अनंत चतुर्थी दिवशी कसा देऊ रे तुला समारोप, अंतःकरण झाले या जड. सांग ना बाप्पा, देऊ कसा तुला मी आता निरोप, देऊ कसा तुला मी आता निरोप. क्षमा कर, माफ कर, चुकून मी काही केले असतील कुणावर आरोप, चुकून मी काही केले असतील कोणावर आरोप. सांग ना रे बाप्पा, देऊ कसा रे तुला मी निरोप. रात्रीचा दिवस गेला सोडून सारी झोप, रात्रीचा दिवस गेला सोडून सारी झोप. अरे तुझ्या आरसाची सजावटीची भक्तिभावाने अनेकांनी केली रे मोठी खटाटोप. हो, केली सारी ही खटाटोप. टाळ मृदुंगाच्या गजरात गायली आरती आणि भजने, जागविलास तू आमच्यात एक वेगळाच हुरूप. हो, वेगळाच हुरूप. नाचले सारे भक्त होवनी भक्तिरूप, होवनी भक्तिरूप. सांग ना रे बाप्पा, देऊ कसा मी तुला निरोप. चाललास ना आता तुझ्या गावी, चाललास ना आता तुझ्या गावी, होऊ दे प्रवास तुझा सुखरूप, होऊ दे प्रवास तुझा सुखरूप. भक्तिभाव आणि सकारात्मकता जागवू आम्ही एक नवे रोप मनोमनात, एक नवे रोप मनोमनात. आणि वाट पाहू पुढल्या वर्षीची ठेवून आतुरता अंतःकरणात, हीच आतुरता अंतःकरणात. सांग ना रे बाप्पा, देऊ कसा तुला निरोप, देऊ मी कसा तुला निरोप.